आधार जीवांचा श्री गुरुमाऊली, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओत आपल्याला संपूर्ण माहिती ही कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्र त्याचबरोबर श्रीयंत्राची सुद्धा सांगितली जाणार आहे. प्रचंड प्रचंड फलश्रुती मिळणारी ही आजची सेवा आहे. तर तुम्ही आजचा आपला व्हिडिओ चुकवू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. भरपूर प्रश्न तुमचे या मार्गात सुटले जाणार आहेत. बरीचशी फलश्रुती ह्या रुद्रयंत्र आणि कुबेर यंत्राने मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आपला कुठे स्किप न करता पूर्णपणे पहा. बघा, मनासारखे कोणाला जगता येत नसते. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म असते. प्रपंचातली वासना बाहेर काढणे याचेच नाव परमार्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येकानं आपला परमार्थ मार्ग हा स्वीकारावाच लागतो. ह्या कलियुगात फक्त परमार्थ मार्ग एकमेव असा आहे की त्यानेच आपली कलीची सावली आपल्या घरावर, आपल्या मुलावर, आपल्या संसारावर न पडता आपल्या सगळ्या गोष्टी सुटल्या जाणार आहेत. परंतु आपल्याला काय करावं लागणार आहे तर आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातील सेवा मार्ग केलीच पाहिजे. वारंवार गुरुमाऊली सांगतात त्या सेवा करायलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या देवाऱ्यात अशा प्रकारचे यंत्रची प्रतिस्थापना केली तर तुम्हाला अनन्यसाधारण महत्त्व होणार आहे. त्याही बघा, रुद्राक्षीची माळ, ही रुद्राक्षीची माळ भरपूर प्रकारे आपल्याला सिद्ध करून आपल्याला फलश्रुती देत असते. आपल्या घरात जर आजारी असेल तर या रुद्राच्यावर महामृत्युंजय जप, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योमोक्षीय मामृतात हा मंत्र जर एकशे आठ वेळा म्हटला आणि या रुद्राचं पाणी जर आजारी पेशंटला दिले तर त्याच्या प्रकृतीत निश्चितच सुधारणा होते. अगदी डॉक्टर सुद्धा म्हणतात हे कसं शक्य आहे, अशक्य आहे. जिथे जर सायन्स सायन्स हार मानत असते तिथे आपला आध्यात्मिकतेचा विजय होतो. म्हणजे आपले स्वामी माऊली अशक्य ते शक्य करूनच दाखवतात.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचे हितगुज बाबतीत, आर्थिक प्रश्न बाबतीत, आर्थिक लाभाबाबतीत, परमपूज्य गुरु माऊलींच्या हितगुजमधील तोडगे हे जेणेकरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. यासाठी तुम्हाला एक बेल आयकॉनवर क्लिक करावे लागेल. तर चला जास्त वेळ घेत नाही, आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करूया. तर आजचा आपला व्हिडिओ आहे कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्र ह्याची सेवा. किंवा तुम्ही घेतला असेल परंतु तुम्हाला त्याची फलश्रुती मिळाली नसेल, काहींनी अजून घेतलं नसेल त्यांना सुद्धा त्याची माहिती सांगणार आहे. कारण ते का घ्यावे, कशासाठी घ्यावे आणि त्याच्या त्यावर सेवा कशा स्वरूपात करावी की जेणेकरून तुम्हाला त्याची फलश्रुतीही मिळणारच. तर बघा, सगळं सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला कुबेर यंत्र दाखवते. हे असे पाहू शकता, हे अशा स्वरूपाचे असते, याच्यापेक्षा मोठे पण असते. जर तुम्हाला छोटे हवे असेल तर छोटे घेऊ शकताय, मोठे हवे असेल जसं तुमची इच्छा असेल तसे घेऊ शकताय. परंतु आपल्या मार्गातील ब्रँड पण असतोय बघा, श्री हे काही असं असतं स्वामी समर्थ गुरुपीठ हे असं इथं लिहिलेलं असतं. हे छोट्या अक्षरात आहे, परंतु आपल्या मार्गातील का घ्यावं तर परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलीने हे सिद्ध मंगल करून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं असतं. हे करताना अनेक यं अनेक मंत्र, अनेक अनेक स्वरूपाची सेवा ह्याच्यावर केलेली असते आणि त्या या स्वरूपात आपल्या देवघरात हे प्रस्थापित केलं तर ह्याची फलश्रुती ही आपल्याला भेटतेच. आपण कोणी ब्राह्मण नाही आहेत की जेणेकरून आपण अशा धातूच्या गोष्टीला सिद्ध करायला, तर अशा स्वरूपात गुरुमाऊली आपले सिद्ध करून आपल्या घरी पोहोचवतात. ह्या स्वरूपाचेच हे रुद्रयंत्र आहे बघा, आपल्या मार्गातीलच आहे. तुम्हाला छोटं घ्या मोठं घ्या, महत्त्वाचं काय सेवा, छोटं किंवा मोठं, छोटं असं किंवा मोठं असो, सेवेला महत्त्व असते, छोट्या मोठ्याला महत्त्व नाही. हे सुद्धा बघा आपल्या dindoripranit मार्गातील आहे. इथे ट्रेडमार्क असतो गुरुपीठ त्र्यंबकेश्वर. तर तुम्ही हे आपल्या मार्गातीलच घ्या. का सारखं सदैव मी म्हणत असते, कारण मी कुठलं मार्केटिंग करत नाही गुरुपीठच्या ह्याचं आपल्या मार्गातील, कारण ह्याची प्रचिती मलाच नाही तर लाखो सेवेकऱ्यांना आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की हे आपल्या मार्गातीलच घ्या. परमपूज्य गुरुमाऊलींनी बऱ्याच प्रकारच्या सेवा करून हे करताना ह्याच्यावर खूप प्रकारच्या सेवा कर केलेल्या असतात. हे मंत्र म्हणताना ह्या स्वरूपात हे तयार कर केलेलं असताना ते आपल्या घरी जर आले तर खूपच याची प्रचिती मिळते. परंतु आपण काय करतोय, घेतोय आणि आपण ते मंदिरात ठेवतोय का तर माझ्या बाजूवाल्याने घेतले किंवा एखाद्या सेवेकऱ्याने घेतले, केंद्रात सांगितलं म्हणून मी घेतलं आणि मला काय याची प्रचिती आली नाही, मी उगाच घेतलं बाई, असं प्रत्येक ठिकाणी माझ्याच ठिकाणी मला ऐकायला मिळाले. आणि काय काय ना घ्यायचं आहे परंतु त्याची सेवा करायचं माहीत नाही, कारण ह्याची फलश्रुती कशी, ह्याची सेवा कशी करायची. तर आज आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये ह्या दोन गोष्टीचं महत्त्व काय आहे, सेवा कशी आहे आणि ह्याची तुम्हाला फलश्रुती कशा स्वरूपात मिळते हे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला एक एक पॉईंटची माहितीसुद्धा महत्त्वाची आहे. पाहाल तर तुम्हाला निश्चितच कळेल की किती महत्त्वाच्या ह्या गोष्टी आहेत आणि कशा स्वरूपात सेवा कर केल्या जातात. तर बघा, सगळ्या गोष्टी पैशाने होत नाही, काय गोष्टी आपण आध्यात्मिक मार्गातूनच केल्या पाहिजेत. ह्या गोष्टी फक्त एकदाच घ्यायच्यात आपल्याला, वारंवार नाही. आपल्या चार पिढ्याला, पाच पिढ्याला, सात पिढ्याला पुरेल एवढं हे देवाचं महत्त्विक आहे. हे कुठं तुटत नाही, कुठं मोडत नाही किंवा हे कुठं चेपत नाही, एवढं जाड एवढं हे असते, महत्त्वाचं असतंय. तर चला कुबेर यंत्राचं सगळ्यात सुरुवातीला आपण चालू करूया. कुबेर कुबेर यंत्राची सेवा कशा स्वरूपात करायची किंवा या कुबेर यंत्राचं महत्त्व काय आहे, प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्याचं महत्त्व, धनाची देवता हे सगळ्यांनाच माहिती आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु त्याचं जर आपण मंत्रविधियुक्त जर कुबेर यंत्रावर व्यवस्थित जर आपण प्रतिस्थापना करून याची वारंवार सेवा केली तर आपल्या घरात बऱ्याचशाच प्रकारच्या पैशाचा प्रॉब्लेम होत नाही. आपल्या मुलांना नोकरी मिळून नोकरीत सातत्याने पगारात वाढ होते. जर तुमच्या शेतात तुम्ही शेतकरी असाल तर शेतातून आर्थिक उत्पन्न बघा नेहमीप्रमाणेपेक्षा हे यंत्र घेतल्यानंतर बघा भरपूर स्वरूपात मिळते. तुम्ही छोटा मोठा धंदा करत असाल तर तुमच्या धंद्यामार्फत सुद्धा वाढ होते. अशा स्वरूपात काय कुबेर यंत्र घेतलं म्हणजे माऊली आपल्याला अलगद पैसे देणार नाही, तर ह्या मागे कष्ट पण करायला लागतं, ह्या मागे सेवा पण करायला लागते. दोन्हीचे जॉईंट प्लस आले की आपला बँक बॅलन्स निश्चितच प्रॉफिटमध्ये असतोय. तर स्वामी सांगितलं तुम्हाला नोकरीपासून शेतकऱ्यापर्यंत, धंदा कर्यापासून ते शाळेतल्या मुलापर्यंत छोटा मोठा कुठलाही धंदा करा, ह्यामार्फत जर तुम्ही धनाच्या देवतेचा आशीर्वाद जर घेतला तर निश्चितच तुम्हाला यशही मिळेलच, हात लावेल तिथं सोनं होतं, अशा प्रकारची ही गोष्ट आहे. तर तुम्हाला ह्याचं महात्मिक महत्त्व सांगायला चालू करते. तर बघा, परमपूज्य गुरुमाऊलींनी हिंदुमध्ये आपल्याला कुबेर यंत्राचा आणि श्रीयंत्राचा एकत्र महात्मिक महत्त्व काय सांगितलं. हिंदू संपत्तीत समृद्धी आणि यश हे दोन महत्त्वाचे घटक मानले जातात. देवी लक्ष्मी आणि भगवान देवता कुबेर देवता प्राप्त करण्यासाठी अनेक पद्धतीने कुबेर यंत्रांचा उपयोग केला जातो. अत्यंत प्रभावी उपाय केला जातो. प्राचीन भारतीय धर्म धर्मग्रंथात लक्ष्मी कुबेर यंत्राचे वर्णन वर्णन केले आहे. आपल्या जीवनातील आर्थिक अडचणीवर माघार करणारी म्हणजे कुबेर यंत्राची सेवा असते. समृद्धीच्या मार्गावर आपले जीवन पुढे नेताना प्रत्येक गोष्टीला हे कुबेर यंत्राची सेवा आपल्याला लागू पडते. लक्ष्मी देवी ही संपत्तीची आणि समृद्धीची देवी असून भगवान कुबेर हे संपत्तीचे रक्षक आहेत. याच्या नियमाचे पूजन आणि समृद्धीची समस्या प्रत्येक घरात दूर होते. पण कशी दूर होते तर सांगितलेल्याप्रमाणे सेवा केली तरच तुमची संप काही गोष्टी असतात त्या दूर होतात. लक्ष्मीच्या य पूजनाने किंवा श्रीयंत्राच्या पूजनाने किंवा कुबेर यंत्राच्या पूजनाने किंवा रुद्रयंत्राच्या पूजनाने काय फायदे होतात तुम्हाला सांगते. धन आणि संपत्ती आकर्षित करते म्हणजे हे कुबेर यंत्र. लक्ष्मीचे यंत्र व कुबेर यंत्राचा प्रमुख उद्देश म्हणजे धन आणि संपत्ती आकर्षित करणे आणि दोघांना एकत्रित ठेवणे. या दोन यंत्रामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा तर होतेच, परंतु तुमच्या घरात लक्ष्मीची बरकत कायमस्वरूपी राहते. लक्ष्मीची कमतरता कधीही होत नाही. आर्थिक समस्या सोडवते. जर तुम्ही कर्जात असाल, सतत आर्थिक ताणतणावात असाल किंवा पैशाची समस्या भेडसावत असेल तर सिद्ध लक्ष्मी यंत्र व कुबेर यंत्र तुम्हाला जर दोन्हीपैकी कुठलं एक जरी घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि दोन्ही पैकी एक लाभदायक ठरू शकतोय. तुमच्या घरातील वास्तुदोषही घालवू शकतो. तर वास्तुदोष निवारण सुद्धा तुमच्या सुरू ह्या सेवेने होते. संपत्ती स्थिर प्रमाणात राहते.
कुबेर यंत्र आर्थिक क्षेत्रातच नाही तर इतर जीवनातील यश मिळवण्यासाठी सुद्धा उपयोगी पडते. व्यवसाय, नोकरी आणि वैयक्तिक जीवनातही यश मिळवते. ते सकारात्मक ऊर्जा करण्याचं काम करत असतं, त्यामुळे भरपूर ठिकाणी तुम्हाला यश मिळतं, परंतु सेवाही करणे महत्त्वाचे आहे. व्यक्तिगत कर्ज, आर्थिक प्रश्न यावर लक्ष्मी व कुबेर यंत्र विशेष स्तोत्र मंत्रांनी सिद्ध ऊर्जित केले जाते, ज्यामुळे ते आर्थिक प्रभावी ठरते. त्यामुळे यंत्र या यंत्राचा परिणाम आणखी वाढत असतो, यंत्राची शक्ती आणखी वाढत असते. तुमच्या म-, मंत्रपठणाने, वल्गा सूक्त, स्त्रीसूक्त पठणाने अनेक प्रकारची ऊर्जा शक्ती घरात धारण करत असते. लक्ष्मी कुबेर पूजन कशा करावे? शास्त्रोक्त पद्धतीने स्वतःच्या घरी स्वतः पूजन सिद्ध केल्याने लक्ष्मी कुबेर यंत्र आपल्या देवाऱ्यात तिजोरीत धनाच्या ठिकाणी ठेवून नियमित तिची पूजा करावी. तिजोरीत रोकड पेटीत किंवा ऑफिसच्या प्रमुख ठिकाणी ईशान्य कोपऱ्यात ठेवून धनाचा अखंड प्रवाह साध्य करता येतो. परंतु ह्याच्यावर रोज पंचोपचार पूजा करून कुबेर यंत्राचा एक माळ जप करावा, त्याच्यानंतरच ही सेवा ठेवावी. शक्यतो तुम्ही देवाऱ्यातच ठेवा, आपल्या हातून रोज ह्याच्यावर पंचोपचार पूजा होऊन आपल्याकडून ह्याची सेवा होते. दिवाळीत श्री कुबेर यंत्रासह तुम्ही रुद्राची सेवा सुद्धा, श्रीयंत्राची सेवा सुद्धा करू शकता आणि यांना भरपूर प्रचिती आलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही रुद्राची सेवा, रुद्राची सेवाने अनेक प्रकारचे वाईट दोष, वाईट शक्तीचा नाश होतो, मुलाबाळांच्या कटकटी दूर होतात, मुलाबाळांना काही त्रास होत असतो तो पण रुद्रयंत्रानं दूर करता येतो. त्यांच्या लग्नाच्या बाबतीत, त्यांना नोकरीच्या बाबतीत किंवा त्यांचं गुरुबलाच्या बाबतीत जर काही दोष असतील तर या रुद्रयंत्राने पूर्णपणे बरे होते. त्याचप्रकारे आपल्या घरात जर पित्राचा दोष असेल त्याने तोही नष्ट करण्याचं काम करत असते. रुद्रसेवा पितरदोष, लक्ष्मी, संतती, आरोग्यप्राप्ती यासाठी या भरपूर सेवा कराव्यात. भगीरथीने आपल्या पितरांचा मोक्षमुक्तीसाठी शेकडो वर्ष तपश्चर्या करून स्वर्गातील गंगा पृथ्वीवर आणली आहे. गंगा मातेच्या प्रवाहाने सारी पृथ्वीच बुडून गेली असती, म्हणून भगवान शंकराने गंगेस आपल्या जटामध्ये ठेवलेले आहे, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. यामुळे शंकरा शंकराचा रुद्र अवतार धारण झाला आहे. त्यावर रुद्रावर जर आपण अभिषेक केला तर पितृचा नाश तर होतोच, परंतु आपल्या घरातील विविध प्रकारच्या वाईट शक्तीचाही नाश होतो. मुलांच्यात पण प्रत्येक कार्यात यशच मिळतं, मुलांच्या प्रत्येक गोष्टीत त्याला यशाचाही हातभार लागतो. त्यासाठी आपण या रुद्रयंत्रावर अभिषेक करून त्याचे अमृत आपल्या मुलांना पाजले पाहिजे, आपल्या अमृत आपण ते पेले पाहिजे. तरातराच्या रोजच्या सेवा असतात. तर बघा, सोमवारी तरी रुद्रयंत्रावर महामृत्युंजय मंत्राची एक माळ, ते हे संस्कृत शिवमहिमा स्तोत्र वाचून अभिषेक तीर्थ सेवा केलीच पाहिजे. न कुठलेही प्रश्न असो किंवा नसो, नित्यसेवा ग्रंथातील हनुमान कवच स्तोत्राच्या शेवटी फलश्रुतीमध्ये व रुद्र अध्यायातील शांती मन शांती मंत्रात तसेच शिवकवच स्तोत्र रुद्राध्यायातील शांती मंत्रात तसेच शिवकवच स्तोत्र व महामृत्युंजय कवच स्तोत्रात या रुद्रसेवेचे काय फळ मिळते हे सांगितले आहे. त्यासाठी तुम्ही नित्यसेवा पुस्तकात हे संपूर्ण वाचा, म्हणजे तुम्हाला निश्चितच कळेल की रुद्रयंत्र रुद्रयंत्राचे किती आपल्याला फलश्रुती मिळते ते. त्याचप्रमाणे कुठली सिद्धी प्राप्ती होतात हेही नित्यसेवेत आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले आहे. अभ्यासू जाणकार सेवेकऱ्यांना तो प्रश्न नीट पुन्हा तुम्ही जर केला तर तुम्हाला तेच सांगणार सांगितलं जाणार आहे. तुम्ही ह्या सेवा करा, ह्या सेवेनेच तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या सुटल्या जातील. तर बघा, तुम्हाला जर तिथपर्यंत नाही जाता आलं तर तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत या सेवा मी सांगत आहे, त्यात फक्त तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि सेवा करा. स्तोत्र मंत्राची फलश्रुती कळली की आपली भक्ती श्रद्धा अजून वाढते, सेवेविषयी दृढ विश्वास निर्माण होतो आणि स्वामी समर्थ महाराज काय आहेत ते समजले जातात. आपणास आर्थिक संपन्नता देऊन कर्जमुक्ती करणाऱ्या भगवान कुबेराचे स्वामी म्हणजे देवांचे देव महादेव आहेत. त्यामुळे रुद्र अभिषेकचे सेवन आर्थिक समृद्धी प्राप्त होते. सर्व प्रकारची सेवा केल्याने आपल्याला विशिष्ट प्रकारची फलप्राप्ती तर होते, व्यसनमुक्ती होते. मी ह्या अगोदर सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, मला वाटते कालच, की व्यसन कशाने दूर होते तर रुद्राच्या पठणाने आणि रुद्राच्या अभिषेकने. बरेचसेच मुलांचे हे व्यसन दूर झालेले आहे. तुमच्या घरीही असे असेल तर तुम्ही रुद्राभिषेक व्हिडिओ संपूर्ण पहा, कशा प्रकारे सेवा करून तशा प्रकारचे जल पाजा. बेचाळीस दिवसात हंड्रेड पर्सेंट तो व्यक्ती, ती व्यक्ती, तुमचा मुलगा, नवरा, दीर, अदरवाईज रिलेटिव्ह कोणीही असो, ती व्यक्ती पूर्णपणे व्यसनमुक्ती होणार का तर होणारच. परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्याला या आत्ताच्या आठवड्यातल्या हितगुजमध्ये सुद्धा सांगितलेले आहे, वारंवार सुद्धा सांगत आलेले आहेत. आणि स्वामींना अनु अनुसरून मीही सांगते तुम्हाला की ही जर सेवा तुम्ही एक्केचाळीस किंवा बेचाळीस दिवस सलग केली तर त्रेचाळीसाव्या दिवशी तुमचा मुलगा, नवरा, कोणी रिलेटिव्ह असेल व्यसनमुक्ती होणार का तर हंड्रेड पर्सेंट होणार. त्यासाठी तो कालचा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि याचे निश्चितच फलश्रुती घ्या. तर आपल्या मार्गातील हे दोन तुम्ही जर घेतले तर तुम्हाला प्रचंड स्वरूपाचे लाभ होणारच आहे. त्याबरोबर ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या जर तुम्ही वारंवार केल्या तर बरेचसे प्रश्न सुटले जाणार आहेत. एक म्हणजे तुमच्या कर्जाचा कर्जाचा प्रश्न, दुसरा म्हणजे तुमच्या मुलांना नोकरी नसेल तर नोकरीचा प्रश्न, तिसरा म्हणजे पितृदोषाचा नष्ट होऊन व्यसनमुक्ती होऊन ह्याची सेवा केल्यानंतरच तुम्हाला कुबेर देवताचा आशीर्वाद मिळणार आहे. देवांचा देव महादेव, जिथे महादेव प्रसन्न होतात तिथे कुबेर देवता ऑटोमॅटिक येते. हे दोन्ही जर एकत्र आले तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रश्न उद्भवणार नाही, कुठल्या गोष्टीचे शंका कुशंका राहणारच नाही. फक्त सेवा मार्गात या सेवे करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिंडोरी प्रणित मार्गातील या दोन गोष्टी सिद्ध मंगल करूनच घ्या आणि आपल्या सेवेला लागा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच एक कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबवते.